नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आपली नाती चॅनलवर. मित्रांनो, आपण सर्वजण देवाला प्रसन्न करण्यासाठी किती पूजापाठ, व्रत, उपवास, भोग अर्पण करतो. सकाळ संध्याकाळ दिवा लावतो, मंत्र जप करतो, जेणेकरून देवाची कृपा आपल्या आयुष्यावर सदैव राहील आणि कोणतीही अडचण आपल्याला छेडणार नाही. भक्तीमुळे देव प्रसन्न होतात हे आपण सर्वांना ठाऊक आहे. पण जेव्हा ते प्रसन्न होतात तेव्हा ते आपल्याला त्याची खूणसुद्धा देतात. कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्षपणे ते आपल्याला आपली उपस्थिती जाणवून देतात. कधी आपण ती जाणीव करू शकतो, कधी तर स्वप्नात त्याची झलकसुद्धा दिसते. पण एक चूक लोक वारंवार करतात. पूजा सुरू करून मध्येच थांबवतात, नंतर पुन्हा काही दिवसांनी सुरू करतात. असा उतार चढाव त्यांना मान्य नसतो आणि ते नाराज होऊन दूर जातात. खूप लोक भाग्यवान असतात, त्यांच्या घरात देव स्वतः वास करतात, पण त्यांना स्वतःलाच याची जाणीव नसते. अनावधाने ते असे काही बोलून जातात की विचार करतात की देव रुष्ट होतात. म्हणूनच जर तुम्हाला हे खास संकेत ओळखता आले तर नक्की समजून घ्या की हा सर्वात मोठा सौभाग्य योग आहे. आणि आज मी तुम्हाला तेच गुपित सांगणार आहे ज्यातून तुम्ही ओळखू शकाल की तुमच्या घरात देवाचे आगमन झाले आहे. नंबर एक, ब्रह्ममुहूर्तात जाग येणे. जर तुम्ही गाढ झोपेत असताना ब्रह्ममुहूर्तात तुमचे डोळे आपोआप उघडतात किंवा त्यावेळी स्वप्नात तुम्ही मंदिरात पूजा करताना, मंत्र जपत असताना दिसता तर समजून घ्या की देव तुमच्याजवळ आहे. नंबर दोन, दिव्य आवाज व सुगंध. ब्रह्ममुहूर्तात शंखाचा नाद, मंत्राचा स्वर, मंदिरातील घंटांचा आवाज किंवा राम रामसारखी मधुर ध्वनी ऐकू आले तर हेही त्याचे संदेश असतात. त्याचप्रमाणे सकाळी आंघोळ करून तयार झाल्यावर घरात अचानक दिव्य पवित्र सुगंध जाणवणे, त्याचा संबंध ना अगरबत्तीशी आहे ना अत्तराशी, तर थेट मंदिरातील गंधाशी आहे. हे देवाच्या उपस्थितीचं पक्कं लक्षण आहे. नंबर तीन, पूजा करताना जीवजंतू किंवा याचकांचा येणं. जर तुम्ही पूजा सुरू करताच वारंवार कुत्रा, गाय, मांजर किंवा एखादा याचक तुमच्या दाराशी येतो तर तोही देवाचा संकेत असतो. गाय म्हणजे आईचं स्वरूप, कुत्रा भैरव बाबाचं प्रतीक मानला जातो. अशा वेळी त्यांना कधीही पिटाळू नये, तर अन्न पाणी देऊन तृप्त करावं. नंबर चार, देवाचे स्वप्न. जर स्वप्नामध्ये पुन्हा पुन्हा मंदिर, देवाची मूर्ती किंवा देवाचा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. कधी कधी मन निर्णय घेताना अचानक थांबतं, म्हणजेच तुमचं रक्षण
वरदान शक्ती करत आहे. नंबर पाच, कमी मेहनतीत यश. ज्यांच्यावर देव कृपा करतात त्यांना श्रीमंत गरीब याचा फरक न पडता सन्मान मिळतो. कमी मेहनत करूनही त्यांना यश मिळतं. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी ते हसतमुख राहतात. नंबर सहा, घुबड दिसणे. हिंदू धर्मात घुबडाला महत्त्व आहे. तो लक्ष्मी मातेचं वाहन आहे. जर अचानक तुम्हाला घुबड दिसलं तर समजून घ्या की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहेत. नंबर सात, खानपानात बदल. ज्या घरात लक्ष्मी माता पधारतात त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात. त्यांना कमी भूक लागते. मांसाहार व नशा यापासून ते दूर राहतात. नंबर आठ, स्वच्छता. लक्ष्मी मातेंना स्वच्छता फार प्रिय आहे. म्हणूनच ज्या घरात रोज झाडलोट व स्वच्छता होते तिथेच त्या वास करतात. सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर तोही शुभ संकेत आहे. नंबर नऊ, शंखाचा आवाज. शंख हे शुभतेचं प्रतीक आहे. जर सकाळी डोळे उघडताच शंखाचा नाद ऐकू आला तर तो लक्ष्मी मातेच्या आगमनाचा संकेत आहे. नंबर दहा, निळकंठ पक्षी व पांढरी गाय. जर सतत तुम्हाला तीन दिवस घराबाहेर पडताना निळकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की महादेव प्रसन्न आहेत आणि तुमची मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे जर पांढरी गाय तुमच्या दाराशी येऊन बछड्याला दूध पाजते तर ती तुमच्या प्रार्थनेला मिळालेलं यशस्वी उत्तर आहे. नंबर अकरा, पक्ष्याचं घरटं. जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ चिमणीने घरटं करून राहायला लागली तर हा देवाच्या उपस्थितीचा संकेत आहे. अशा वेळी त्या पक्ष्यांना अन्न पाणी द्यावं. आता पाहूया आणखी काही संकेत. पूजा दरम्यान डोळ्यात पाणी येणं म्हणजेच देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. पूजेदरम्यान पाहुणा घरात येणं आणि भेटवस्तू देणं हे देवाने पूजा स्वीकारल्याचे चिन्ह आहे. दिव्याची ज्योत अचानक तेजस्वी होणे म्हणजे तुमची पूजा सिद्ध झाली आहे. वारंवार पहाटे तीन वाजता जाग येणं म्हणजे देवशक्ती तुमच्याशी संवाद साधत आहे. आज्ञाधारी व संस्कारी संतती मिळणे हेही देवकृपेचं लक्षण आहे. शांत स्वभाव, क्रोधावर नियंत्रण, योग्य अयोग्याची जाण हेही ईश्वरी स्पर्शामुळेच मिळतं. तर मित्रांनो, ही माहिती केवळ जनहित आणि श्रद्धा लक्षात घेऊन सांगितली आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा अंधविश्वास पसरवण्याचा उद्देश नाही. श्रद्धा आणि विश्वासाने वागा, देव नक्की प्रसन्न होतील. जर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपली नाती चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा रामकृष्ण हरी.